राज्यभर ते काम करतो मी. आणि खास करून पंढरपूर शहर असेल, पंढरपूर तालुका असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कोळी समाजावर, आदिवासी महादेव कोळी समाजावर अन्याय होतो, तिथं मी कायमस्वरूपी मी धावून गेलेलो आहे आणि आतापर्यंत आपण बी बघितलेलं आहे. आणि पंढरपूर तालुक्या किंवा पंढरपूर शहरामध्ये तिथं 18 पगड जाती, म्हणजे मी एकच फक्त आदिवासी महादेव कोळी समाजाचा आहे म्हणून कोळी समाजाचंच काम करतो असं काय नाही. मी इतर जाती सगळं आता आपण बघताय माझ्यासोबत आहे ते सर्व 18 पगड जातीचे लोक माझ्या बरोबर आहेत आणि या लोकांना मी घेऊन ते समाजसेवा करतोय. आणि समाजसेवा करत असताना आज पंढरपूरची इतकी दयनीय अवस्था आहे आपल्या पंढरपूरची. आपण पंढरपुरात पण बरेच वेळा मी आपणच माझ्या मुलाखती घेतल्या आहेत, आपणच माझ्या बाईट घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी पंढरपूरच्या एक गल्ली बोळात सुद्धा कुठलाही रस्ता पंढरपूरचा आणि एक सुद्धा असा रस्ता सक्षम असा नाही की ज्या ठिकाणी आपण चालत जाऊ शकतो, सायकलीवर जाऊ शकतो, गाडीवर जाऊ शकतो किंवा मोठ्या गाडीत जाऊ शकतो, असा कुठलाही रस्ता राहिला नाही. धुळीनं तर इतकं भयानक झाले की धुळीमुळं पंढरपूरची जनता त्या त्रस्त झाले आणि जनता त्रस्त आहे आणि नगरपालिका म्हणजे सुस्त आहे आणि नगरपालिका बरोबरच प्रशासन सुस्त आहे. आज तिथले पंढरपूरचे आमदार आहेत, पंढरपूरच्या आमदारांना बऱ्याच वेळा पंढरपूरच्या आमदारांना आम्ही विनंती केली आहे, लेखी पत्र दिले, समक्ष भेटून सांगितलं, परंतु कोणालाही पाझर फुटत नाही. आणि पंढरपूरचे नगरपालिका, पंढरपूरचे मुख्याधिकारी असतील, पंढरपूरचे तुमच्या बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, पंढरपूरच्या तुमचे आरोग्य अधिकारी असतील, हे लोक ऐकतच नाहीत. ऐकत नाही ह्याचा अर्थ असा की प्रशासन ढिला आहे. नगरपालिका प्रशासन असो किंवा वरचं प्रशासन असो, ही ढिला आहे. भाजपचं जी जी सत्ता आहे, जे तोडफोड करून जी भाजपनं सत्ता निर्माण केली आहे, त्या सत्तेला त्यांच्या आणि त्यांच्या कामगिरीला आम्ही कंटाळलोय. आमचे दुश्मन कोण नाहीत ना भाजप ना राष्ट्रवादी ना शिवसेना, हे कोण आमचे दुश्मन नाहीत, परंतु आमचे जे आमच्या जनतेचे दुश्मन आहेत ते आमचे दुश्मन असणार आहे. कारण या भाजपवाल्यांनी आज आमचे सन्माननीय भगीरथ दादा असतील, सन्माननीय अभिजित पाटील आमदार असतील, यांना सर्वांना आम्ही एकत्र, आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून, कारण आतापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या या आमदारकीच्या निवडणुका असतात, या मोठ्या निवडणुका असतात, पण ह्या नगरपालिकेच्या स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात. म्हणून आम्ही आमदार अभिजितआबा पाटील असतील, आमचे भगीरथ दादा असतील, अन्य कल्याणराव काळे असतील, अन्यथा जे कोण नेते जे आहेत, मग अनिल दादा सावंत असतील, हे सर्व पक्षाचे लोक आणि सर्वांनाच विनंती करतोय की या सर्वांनी मिळून पंढरपूरच्या विकासासाठी आपण सर्व एकत्र या आणि एकत्र येऊन आपला उमेदवार ठरवा. कारण मी इतका मोठा नाही की कोणाला उभा करायचा आणि कोणाला हे करायचं, परंतु एक कार्यकर्ता म्हणून माझी ती एक हे आहे, माझी एक जबाबदारी आहे की जे दिसतंय ते समोरच्याला सांगणं, जे चूक आहे ती चूकच म्हणणं, हे आमचे पहिल्यापासून आमच्या रक्तात आहे. चूक आहे ती चूकच आणि बरोबर आहे ते बरोबर म्हणण्याचं धाडस आमच्यामध्ये आहे. आपण जर चुकीला चूक म्हणलो नाही आणि जर एखाद्या चुकीला बरोबर म्हणलं तर भावी पिढी, येणारी पिढी आम्हाला माफ करणार नाही. आम्हाला सांगेल, आम्हाला विचारेल, विचारतील आमची पिढी परत की पंढरपूरचं वाटोळं होत असताना, पंढरपूरचा सगळा सत्यानाश होत असताना, हे प्रशासन करत असताना तुम्ही काय करत होता, तुम्ही झोपा काढत होता का? असं जर आम्हाला आमच्या भावी पिढीने विचारलं तर आम्हाला ते सांगता यायला पाहिजे. म्हणून आमच्यावर काही झालं तर आम्ही पंढरपूरच्या जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहोत, हजर आहोत आणि अर्ध्या रात्री आम्ही रस्त्यावर उतरण्याची तयारी आमची आहे.